प्रत्येक शहरातल्या ऐतिहासिक वास्तू ह्या त्या शहरांशी बोलतात किंवा त्या शहरांसोबत या ऐतिहासिक वास्तूंची नाळ जोडली जाते. मी आता सध्या मुंबईच्या भाऊ दाजी लाड या सभागृहात या संग्रहालयातल्या एका सभागृहामध्ये आहे आणि इथं युनायटेड स्टेट्समधलं मायामी शहर आणि मुंबई शहर ह्या दोन्ही शहरात जगभरातील सर्वाधिक हेरिटेज म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेल्या इमारती आहेत आणि त्यांची नेमकी ही सांगड कशी आहे ते दाखवण्यात आलेलं आहे. माझ्या मागेही सुद्धा तुम्ही पाहू शकत आहात की इथं मुंबईमधले जे जुने हॉटेल्स आहेत, इथं सी ग्रीन साऊथ हॉटेल असं एक उदाहरणादाखल आपल्याला मुंबईतलं मरीन ड्राईव्ह परिसरातलं हे एक हॉटेल आहे ते बघायला मिळतं आहे आणि त्याच्याच शेजारी मायामी या शहरातलं पार्क सेंट्रल हॉटेल हे सुद्धा पाहायला मिळतं आहे. तर मुंबई शहरात असलेली ही जुनी हॉटेल्स आणि मायामी शहरामध्ये असलेली ही जुनी हॉटेल्स यांच्यात नेमकी कशी समरसता आहे आणि दोन वेगवेगळी शहरं, दोन वेगवेगळे देश, पण ह्या देशांना एकमेकांसोबत जोडणारा दुवा म्हणजेच ह्या देशात असलेल्या दोन्ही देशामध्ये दोन्ही शहरांमध्ये असलेल्या ह्या काही ऐतिहासिक जुन्या इमारती आणि त्याचाच नेमका हा संपूर्ण आढावा ह्या Art Deco ह्या एका कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबईच्या भाऊ दाजी लाड या सभागृहामध्ये हे जे Art Deco आहे हे मुंबईकरांसाठी उपलब्ध आहे.
हमारी कोशिश है जो हमारे सब इमारतें हैं जो Art Deco style में हैं, वो इमारतों के बारे में लोगों को कहानियाँ मालूम हो, उनका डिज़ाइन, उनका स्टाइल वो देख सके और उन उन घरों के पीछे की कहानियाँ जान सके.
ओशियन ड्राईव्ह ते मरीन ड्राईव्ह या नावाने Art Deco Alive Bhau Daji Lad museum, Mumbai महानगरपालिका यांच्या सहकार्याने एक अतिशय उत्तम असा उपक्रम, ज्यामध्ये मुंबई शहर, मुंबई शहरातल्या इमारती, इमारतींचं असलेलं सुशोभीकरण, त्याचं असलेलं डिझाईन आणि त्यातनं काही एक संदेश आणि एक कलात्मक दृष्टिकोन समोर येतो. तो सगळा परिसर आपल्याला मुंबईत बऱ्याच ठिकाणी दिसतो. ओव्हल मैदानाच्या आजूबाजूला दिसतो, माटुंग्याला दिसतो, शिवाजी पार्कला दिसतो, बांद्रा पश्चिमला दिसतो, बऱ्याच भागात दिसतो. या सगळ्याचं, ह्या सगळ्या इमारती आणि त्याचं त्याचं सौंदर्य आहे, ते सौंदर्य काही सांगू पाहते आणि त्याची एक काही समानता ही आपल्याला मयामी अमेरिकेत सुद्धा दिसते.
मग एक शहर मुंबई, एक शहर मियामी, या सगळ्याचा कनेक्ट आणि त्यामध्ये मराठी माणसाने केलेलं काम, ज्या आपण तिथे मराठे, कुलकर्णी, साठे ह्या सगळ्या मंडळींनी सुद्धा केलेलं आहे. आणि मला वाटतं हे सगळं शहर म्हणून ज्या वेळेला आपण त्याचा आनंद घेत असतो त्यावेळेला शहरातल्या ह्या सगळ्या गोष्टींना पुन्हा पाहिलं पाहिजे, पुन्हा प्रिझर्व केलं पाहिजे, पुन्हा त्या इमारतीची चर्चा केली पाहिजे, त्यातलं सौंदर्य न्याहाळलं पाहिजे, ते सौंदर्य पुन्हा पुन्हा आणलं पाहिजे. आणि ते काम स्मितीजी आणि भाऊ दाजी लाड म्युझियम आणि महापालिकेने केलं, याला राज्य सरकारचं पूर्ण समर्थन आहे. अशा पद्धतीचे कार्यक्रम व्हावेत आणि मुंबईकरांनी आणि देशातल्या नागरिकांनी हे पाहावं अशी इच्छा आहे.
मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये ह्या आर्ट डेकोची जी सुरुवात आहे किंवा Art Deco पद्धतीने इमारती बांधण्याचं काम हे एका मराठी माणसांनी केलेलं आहे. मराठे अँड कुलकर्णी त्यांनी मुंबईमध्ये अशा पद्धतीच्या इमारती आहेत किंवा अशा पद्धतीचं एक स्ट्रक्चर आहे, बांधकाम आहे ते केलेलं आहे. आणि त्याचसोबत मियामी या ठिकाणी ग्रेक्सन, बँटली आणि किंग यांनी अशा पद्धतीच्या ज्या इमारती आहेत, जे स्ट्रक्चर आहे ते पूर्वीच्या काळी तयार केलेलं होतं. त्यामुळेच एकीकडे मुंबईतला मराठी माणूस आणि दुसरीकडे मियामी शहरातले काही तज्ज्ञ आहेत, त्यांनी ह्या संपूर्ण ज्या इमारती आहेत त्या इमारती बांधलेल्या आहेत. आणि खरं तर हाच जो मुंबईचा ऐतिहासिक वारसा आहे किंवा हेच जे मुंबईचं ऐतिहासिक वैभव आहे जे आपल्याला दक्षिण मुंबईमध्ये पाहायला मिळतं, त्याचसोबत दादरचा काही परिसर असेल, माटुंग्याचा काही परिसर असेल, सायनचा काही परिसर असेल, या ठिकाणी प्रामुख्याने हे जे बांधकाम आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. आणि खरं तर हीच वैविध्यता आहे की जी मुंबईला एक वेगळेपण देते. मुंबईचं जे वेगळेपण आहे ते ह्याच वैविध्यपूर्ण अशा गोष्टींमधून आपल्याला पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीचंच हे जे प्रदर्शन आहे ते पुढील दोन आठवडे मुंबईकरांना अनुभवता येणार आहे. त्यामुळे आत्ताही काही मुंबईकरांनी या ठिकाणी ह्या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. त्यामुळे पुढचे जे दोन आठवडे असतील त्या दोन आठवड्यांमध्ये मुंबईकरांना हे प्रदर्शन जे आहे ते पाहायला मिळणार आहे. आणि त्याचसोबत मुंबईची संस्कृती, मुंबईमधलं जे बांधकाम आहे जुनं ते आणि युनायटेड स्टेट्समधल्या मायामी शहरातलं जे आर्किटेक्ट आहे, जे बांधकाम आहे, ह्या दोन्ही संस्कृतींचा जो मिलाप आहे, दोन्ही संस्कृतींचं जे वेगळेपण आहे ते ह्या एकाच ठिकाणी भाऊ दाजी लाड संग्रहालयामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.